डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली, पण भाजपला लोकशाही मान्य नाही. त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहेत. नेहमीच संविधानाचा आणि बाबासाहेबांचा तिरस्कार करतात. चारसो पार नारा त्यांनी संविधान बदलण्यासाठीच दिला होता, पण त्यांचे षडयंत्र उघडे पडले. लोकांचे अधिकार हिसकावून घेतले जात आहेत. देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू आहे. संविधान बोलण्याचा घाट घातला जातोय, पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नसल्याचं सांगितलं.
ठिकाणी महापालिकेची इलेक्शनचं काही अत्तापत्ता नाही आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत ते लोकशाहीला च्या अपमान करणाऱ्या, लोकशाहीचा खून करणारा. आणि जेव्हा लोकशाहीचा खून होतो, जेव्हा लोकशाहीचा अपमान होतो, तेव्हा संविधानाचा अपमान होतो. जेव्हा संविधानाचा अपमान होतो तेव्हा बाबासाहेबांचा अपमान होतो. आणि म्हणून या ठिकाणी मी ठामपणे म्हणते की हे सत्ताधारी भाजप सरकार जे आहे ते बाबासाहेबांचा रोज रोज उठून जर एक कोणती गोष्ट करायची असेल तर ते बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहेत.
यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, सुशीला आबुटे, आरिफ शेख, प्रवीण निकाळजे, शिवा बाटलीवाला, विनोद भोसले, श्रीदेवी फुलारे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, मनोज यलगुलवार, मधुकर आठवले, तिरुपती परकीपंडला, रॉकी बंगाळे यांच्यासह इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.